खरं तर बाकीच्या विषय येतो कुठे मला कळतच नाही विषय भाषेचा आहे सत्य मी प्रत्येक वेळेला सांगत आलो सत्य तुमची भाषा मेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणी नसता जगामध्ये तुम्हाला काही अर्थ नाही तुम्हाला कोणीही विचारणार नाही तुमची भाषा टिकवणं महत्वाचं आहे तुमची जमीन राखणं महत्वाचं आहे पण हे फक्त मुंबई महाराष्ट्रामध्ये मुंबई महाराष्ट्रात खास करून मुंबईत काही गोष्ट झाली की ती देशभर चालू ठेवतात हे हिंदी चॅनलवाले हे कसले हिंदी चॅनलवाले हे खर तर या सत्ताधाऱ्यांच्या चपलेखालची ढेकडं ती आता बघा थोड्या वेळात बघा सुरू करतील राज ठाकरेने उगला सह फक्त मुंबईत काही झालं महाराष्ट्रात काही झालं हे सगळे हिंदी चॅनल वाले जाणून बुजून कोणाच्या तरी सांगण्यावरून कधीतरी स्वतःच्या मनातून स्वतःच्या रागातून हे पेटून उठतात माझ्या मधले जे काही लोक आहेत माझं त्यांनाही आहे की इथे मी आता आणलंय इथे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा ऐका नीट मी काय बोलतोय अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा धुंदार हिंमतनगर जवळ जिल्हा साबरकांठा गुजरात चौदा महिन्याच्या एका मुलीवरती बलात्कार झाला ती मारहाण त्याच्यानंतर बिहारी लोकांना गुजरात मध्ये मारहाण केली आणि जवळपास मारहाण करून वीस हजार लोकांना गुजरात गुजरातमधनं बिहार यांना हाकलून दिले बाहेर काढले झाले का बातम्या कुठेही बातम्या तुम्हाला दिसणार नाहीत हा माणूस त्याच्यानंतर हा माणूस त्याच्यानंतर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्याला तिकीट दिलं गेलं आणि तो आमदार देखील झाला म्हणजे यांच्या राज्यामध्ये हे वाटेल ते करणार बाहेरच्या राज्यांमधली लोक आतमध्ये घेणार नाहीत त्यांना मारणार हाकलून देणार दादा दहा वीसवी आत्ता परत झालं आता परत गुजरात मध्ये झालं आणि बिहारी लोकांना गुजरातच्या बाहेर काढलं झाल्या बातम्या नाही झाल्या इथे एका मिठाईवाल्याच्या कानफडीत बसल्यावरती देशाची बातमी भरते देशाची आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या